हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sagittarius. Sagittariusच्या मराठीत अर्थ राशीचक्रातील नववी रास, धनुरास, धनुराशीची व्यक्ती होत आहे. Sagittariusला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Do you know the symbol of Sagittarius? दुसरा वाक्य आहे, If you were born between November twenty two and December twenty two, your star sign is Sagittarius. तिसरा वाक्य आहे, You are so romantic, you must be a Sagittarius. चौथा वाक्य आहे, Sagittarius is fire energy. This is a very active, extroverted sign.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.